नमस्कार मंडळी, झी मराठीवरील पारू आणि यासारख्या अनेक लोकप्रिय मालिकातून घराघरात प्रसिद्धी झोतात आलेला अभिनेता प्रसाद जवादे याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रसाद जवादे यांच्या आईचं म्हणजेच प्रज्ञा जवादे यांचं नुकतंच दुःखद निधन झालं आहे. या संदर्भात प्रसाद आणि त्याची पत्नी अमृता देशमुख यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. प्रसाद जवादे यांची आई प्रज्ञा जवादे यांचं 28 डिसेंबर रोजी वयाच्या 65व्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. कर्करोगासारख्या गंभीर आजारावर त्यांनी अपार धैर्य आणि सकारात्मकतेने लढा दिला होता. कर्करोगावर त्यांनी मातसुद्धा केली होती. मात्र अखेर वयाच्या 65व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मावळली. काही दिवसापूर्वी झालेल्या झी मराठी अवॉर्ड सोहळ्यात प्रसाद हा त्याच्या आईला घेऊन आला होता. तेव्हा प्रसादच्या आईने आणि त्याच्या पत्नीने प्रसाद आईची कशी काळजी घ्यायचा हे सांगताना सगळ्यांचेच डोळे पाणावले होते. मालिकेचं शूटिंग सांभाळून प्रसाद हा आईच्या सेवेत नेहमीच तत्पर असायचा. तिच्या अशा दुःखद निधनाने प्रसाद आणि त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रसादला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. प्रज्ञा जवादे यांना आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.